विटयात तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद, सैनिकांच्या सन्मानार्थ विटेकर उतरले रस्त्यावर. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि भारतीय लष्करी सैन्याने पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या बदल्यात केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल भारतीय सैन्याच्या कामगिरीनिमित्त त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी विटा शहरातील प्रमुख मार्गावरून भाजपाचे नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार तिरंगा रॅली काढली. या तिरंगा रॅलीमध्ये युवक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या तिरंगा रॅलीस विटेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भाजपाचे नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सहभागाने देशभक्तीपर गीतांवर हातात तिरंगा घेऊन भारतीय सैन्याच्या कर्तबगारीचे कौतुक करत लोकनेते हनुमंतराव पाटील प्राथमिक शाळा नंबर दोन पासून तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. चौंडेश्वरी चौकमार्गे विटा, साळशिंगे रोड, सर्वजीत जिम, वजनकाटा, लेंगरे रोड, सावरकर नगर, खानापूर रोड, प्रांत कार्यालय, सूर्या mart, Lokhande hospital, Ghumatmal Pare road, Haji office road, Shri Datta Mandir, Chinchbandar corner, Vivekanand Nagar bus stop, Shahunagar Nevari रोडमार्गे छत्रपती श्री संभाजी महाराज चौक, शाळा नंबर पाच मार्गे आदर्श कॉलेज मायणी रोडमार्गे हा तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. भारतीय सैन्याने यशस्वीरित्या ऑपरेशन सिंदूरची मोहीम राबवली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ विट्यामध्ये भाजपाच्या ते कार्यकर्त्यांनी तिरंगा रॅली काढून सैन्याच्या कर्तबगारीला सलाम दिला. Bureau report, S B N Marathi, Vita.